नमस्कार. तर मस्त आज सकाळचा स्वयंपाक पाणी करून घेतला. आणि आजच्याला काय झालं या, आमची वसारपाटी. तर वसारपाटी म्हणजे 2-3 वावराच्या अंतरावर एक शेतकऱ्याची ऑर्डर होती बसायची. तर मग इथं 2 दिवस बसलो आणि एक दिवसासाठी म्हणलं बिराड उचलायच नको, कारण इथं झाडं बिडं होती आणि त्या वावरात काय झाडं नाही. तर मग तिथं मेंढर रात्री बसवाय नेलेली ती मामाला नात्याला मस्त अशा मेंढ्या हलवून दिल्या आणि आमचा स्वयंपाक उरकून मी म्हणलं मग आपण मस्त आज मठ्ठा बनवू. तर अगदी चूल पण चांगली पेटवून घेतली आता झाडाच्या खाली. स्वयंपाक आपला बिराडा मुरच केला लवकर. आणि आता ऊन चांगलं बरंच झालंय, ऊन म्हणजे 8 वाजले की ऊन लागायला सुरुवात होती. तर आता कढई चुलीवर ठेवून घेते या आणि जरा आधी आपली जिरी भाजून घेते या. खरं तर मठ्ठा असा मधून अधून आम्ही बनवीत असतो, असा वेळ भेटन तवा. सागर बी चांगला मस्त बसलाय का नाही सागर? कसा बसलाय तू? नीट बसलाय वाटतं तू. तर आता कढई चांगली गरम झाली, आपली जिरी ते भाजून घ्यायची.
आणि नाही बनणार.
आता मेंढ्या पण येते ना, का तर मेंढर ऊन लागतं म्हणून लवकरच सोडायला लागते. आणि लवकर सोडल्याच्या नंतर मस्त अशा चरून मग गडीभर जेवायला आम्ही बसावतो आणि जेवल्याच्या नंतर परत चरायला हलवून नेतो. तर अगदी चांगली गवळी गवळी जिरी भाजून घेतली.
आणि दगडी.
आता पहिल्यांदा काय करणार आहे, आपली जिरी जी आहे ना ती वाटून घेणार आहे, कारण मिरची नंतरच वाटायची. जिरीची अशी मस्त पावडर बनवायची. तर चांगली जिरी बारीक नुसती पावडर करून घेतली तिची मी. तर मस्त असे आता आपल्या मिरच्या धुवून घेतल्या. ह्याला खरं तर बिन तिखटाच्याच मिरच्या घ्यायच्या. 5-6 मिरच्या घेतल्या तर या अशा बारीक मोडून, आणि एक आल्याचा तुकडा घेतला आणि जरा कोथमीर. आणि आता मीठ टाकून वाटून घ्यायच्या.
तर आता ते आलं पण त्या मिरचीतच वाटायचं. खा. तर मस्त बारीक कोथमीर पण त्यातच वाटायची. तर आता मस्त असा धुवून घ्यायचा वरटा पाटा. थोडस पाणी घालायचं त्याच्यात, जास्त नाही. आणि जरी असा जरी आपल्याला वाटलेला वाटणाचा मिरचीचा बेला तसा जरी ताकात जरी टाकला ना तरी पण ताक मस्त लागतं. पण खरं तर आता आपल्याला तोंडात आहे ना मग हे पेताने असं गावतं, त्याच्यामुळं मग थोडस गाळून घ्यायचं. तर अगदी मी आता ताकातच गाळून घेणार आहे. तर आता आपण जी जिऱ्याची पावडर वाटून घेतलेली ती टाकून घ्यायची. थोडीशी नगभर हळद टाकायची, जास्त नाही टाकायची, थोडीशी टाकायची नगभर. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं.
आता मेंढर पण आले ते, जरा गडीभर मेंढर चारली आणि आता सावलीला आणून उभे केली ते. तर पती आय दादा मेंढराकडं, तर बाणाच्या इकडं मस्त बाकी अशी मठ्ठा बनवायची चालली तयारी. असं आम्ही कधी मध्ये ताकाचा मठ्ठा बनवतो आणि हा मठ्ठा म्हणजे आपल्या आरोग्यात चांगला असतो. हे काय आता बाकी
हे वय हे जरा आता बदाम येत.
हा होय.
हा, तर जरा थोडं बारीक करून घ्यायचं त्याला.
तर सागरने पण गाड्याने आता तिकडं पंगतच पाडली या. त्या सावली पण मस्त बाकी असल्यामुळं जरा इथं बरं वाटतं या. तर बाणाई मस्त बाकी अगदी बदाम किती या चेचून.
<laughs> नवा देते.
आम्हाला पटा पटा द्या.
काय सागर? <laughs> सागर तुझा गडू, सागरचा गडू गडूच नाही बरं इथं.
<laughs> सागरला पण गडबडच झाली. हा हा नाही आणलं का? राहिला वाटतं भांड्यात.
तुम्हाला तांब्यात देऊ का?
हा दे की आम्हाला तांब्यात. तरी बाणाने बनवल्या वाटून घेतलेला
बदामाचं
बदामाचं आहे.
वळून टाकला सडा
सडा.
सडा सिंपल.
आता चालू होतं सागर काय?
तर हे बाणाने आज मस्त बाकी ताकाचा मठ्ठा बनवलाय.
सागर तुला पण देऊ का?
उन्हाळ्या दिवसामध्ये आपल्या आरोग्यात चांगला असतो प्यायला.
देऊ का? देऊ का?
हा दे.
तर या आता मठ्ठा प्यायला.
सागरने अर्धा गालाच मारून परत प्यायला लागलाय.
याच्यामध्ये बाणाने बदाम पण टाकले, त्यामुळं प्यायला मस्त बाकी असणार आहे.
गोड वाटते,
गोड वाटतंय सागरला.
अगदी एकच नंबर झाला या. कसा काय झालाय? हा गोडच झालाय ना?
गोड गोड झालाय. आता बोला, गोड झालाय.
गोडच आहे बाबा. तुला हात बंद केला म्हणजे काय नाही, एक नंबर झाला.
लयच भारी झालाय,
एक नंबर झालाय,
एक नंबर झालाय.
सागर नमर म्हणतो या.
कसा काय झालाय सागर?
एक नंबर.
आवाज असं.
एक नंबर. <laughs> आई कसा काय वाटतोय मठ्ठा?
मस्त झालाय, मस्त झालाय.
हा
देऊ आता तुम्हाला देऊ का एक?
घे की थोडा,
नाही आता हायच आता.
तिकडे बघायचंय
घे थोडा, घे घे तुला पण.
तुला राहू दे, तुला राहू दे, तुला घे.
ए धरा धरा एवढा एक एक.
बस तुला जाऊन
तुला राहू दे की.
सगळं बघायचं तिकडं. मी बघतोय तिकडं.
हा
असं
सगळ्यांनी बघा की तिकडे त्या हिडूक काय का बघायचं बघा, हिडूक बघा म्हणतोय त्यो. काय का
त्याला जेवायचं आता.
तिकडं एवढं.
ना त्यांना जेवण आणा. सगळ्यांनी बघा इकडं.
शेळ्याचा टायमिंग द्या जरा, रोज फिरला की हाणणार त्या मनाने.
मग काय
12 वाजे, 12 वाजाय.
झाड बरं आहे ना इथं?
लय गोड आहे, लय गोड आहे, ऊन लागत नाही.
हा काही एक टायमाला म्हणजे झाड जवळ नसलं तर मग आपल्याला सावली बनवायला लागते बिराडाव.
हा हा
तर आता दोन्ही साईडला झाड आहे इथं.
हिकडची लवकरच आधी खालती, पण हिकडची एकदा 2:30-2लाच येते. आणि मग
आता आम्ही काय करतोय ह्या ठिकाणातून वसारपाटी करतोय. कोणाच्यात एक दिवस कोणाच्यात 2 दिवस बसायचं म्हणलं तर आपल्या वाघरा करंड्या घेऊन जायचं आणि मग शेतकऱ्याच्या शेतामध्ये मेंढरा बसवायची असं जरा चाललंय आमचं. कारण सारखंच बिराड फिरवायचं म्हणल्यावर बायांना पण सगळा ह्यो बोजा बिसताना गोड्यावर घेऊन एका एका दोन दोन रात्रीसाठी फिरायला लागतं. तर इथं जरा पाण्याची पण आहे जवळ सोय आणि झाड पण असल्यामुळं जरा बरं आहे. नाही तर काय उन्हाळ्या दिवसामध्ये सारखं आपल्याला धावपळ करायला लागते या. तर आता इथं आहे 4-2 दिवस बिराड, मग इथून दुसऱ्या ठिकाणी आपल्याला बिराड घेऊन जायला लागेल. मग त्या ठिकाणी जवळजवळचं शेतकरीच्या शेतामध्ये मेंढरा बसवायला लागतील. तर आपला आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो.
कोंबड्यांना खोड.
धन्यवाद.